Hey guys, welcome to my new blog. तुमचं स्वागत आहे महेंद्र कारंडे यूट्यूब चॅनलमध्ये आणि ब्रँड न्यू ब्लॉग. तर मित्रांनो, जय बाळूमामा. तर मित्रांनो, तुम्हाला अजून कोणी आमची खरी कहाणी सांगितलेली नसन, तुम्हाला मी आज आमची खरी परिस्थिती आणि खरी कहाणी सांगतो तुम्हाला मित्रांनो. तर पूर्ण दिवस उगवल्यापासून तर दिवस मावळण्यापर्यंत आमची सर्व कहाणी मी तुम्हाला सांगणार. तर आता इतका दिवस निघला आहे, वाजले बी ते 7 वाजले तर आणि हा या बघू शकता 7 वाजले. तर तुम्हाला मी आता आमची पुरी कहाणी सांगणार आहे. आणि आता मी वावर बघायला चाललो आहे. तर वावर सापडतं का नाही सापडतं हे आता मला पण माहिती नाही आणि कोणाला माहिती नाही. तर मी तुम्हाला आज आमची मेंढपाळांची सर्व कहाणी सांगतो. चला तर मग. वावर तर काय सापडलं नाही, 9 वाजून गेली. वावर भेटायचा अंदाज फक्त 7 ते 8 वाजेपर्यंत वावर सापडून जातं दररोज. पण आज काय वावर सापडलं नाही. आणि रस्ता तुम्ही बघू शकता कसा आहे. वावर तर काय सापडलं नाही आणि आज कमी शक्यता आहे वावर सापडायला. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा आणि जर सापडलं तर तुम्हाला नक्कीच दावेल आणि नाही सापडलं तुम्हाला घरी जाऊन मी भेटणारच आहे. चला तर मग आता पुढं भेटू आपण. कारण हे वावर सांगू राहिला आहे तो मग वावरावाला. तर वावरावाल्याने खूपच काम सांगितलं आहे. हा पेपर हा पण काढायला सांगितलं आहे. वरती दोऱ्या, त्या दोऱ्या पण कापायला सांगितलं आणि झाडं उपडायला सांगितलं. तर आमच्याकडून काही इतकं काम होणार नाही, आम्ही सांगितलं त्यांना. पण बघू आता जर कधी थोडं गणे कामावर भेटलं तर नक्कीच घेऊ आपण. चला तर मग भेटतो तुम्हाला मी थोड्या वेळात. तर फायनल मित्रांनो, हे वावर गावला आपल्याला. तर आता पेपर काढायला गेले, हे येळा पेपर काढून राहतात आम्ही. तर कवाचा हिरतो वावर तर काय सापडत नव्हतं. मग आता काय हेच घेतलं घेऊन. तर चला तर मग तुम्हाला भेटतो मी नंतर. चला तर.
तर मित्रांनो, आम्ही आता बघा कसे पेपर काढतोय. त्या तिथपर्यंत वावर आहे, त्या लाल झेंड्या तिकडच्यापर्यंत.
फायनल मित्रांनो, आता आम्ही लागलो तर कापायला. बघू शकतो तुम्ही. आम्ही आता लागलो कापायला, बघू शकता तुम्ही.
तर आम्ही वावरामध्ये काम करत होतो, लगे आम्हाला लगे हेलिकॉप्टर दिसलं. मग मी म्हणतो, ओ मामा खाली उतरा ना. ते मामा म्हणे, आता मला टाईम नाही, मला जाऊ दे घरी.
नेले मित्रांनो, हे बघा कसा कापू राहिला आहे. हां, बघू शकतात, ह्याच्या मेहनतला 1 लाख तर बनत आहे ना. हां, बघू शकता तुम्ही. हे बघ काय गप्पा गप्पा चाललाय.
फायनली आता काम होऊन गेलं, 2 वाजले ते आता बटं काम होऊन गेलं. तर मग बसलो होतो गाडीवर, मग गाडी बिडी देऊन टाकली.
आता आम्ही मेंढ्या खालो तर तुम्ही बघू शकता, मागं बघू शकता तांगड हे बाहेर चारायचं आहे. हे बघ.
तर मित्रांनो, 2 ते 3 वाजेपर्यंत आम्ही काम केलं, त्याचं आम्हाला आताशी फळ भेटलं. तर आता वाजली 3 वाजून गेली, तर 3, 3:15 होऊन गेले, 3:30 वाजून गेले. तर आता मेंढरं आले, आता चरू राहिले, तर अख्ख्या दिवसाचं काम करील आणि आता 2, 2.5, 3 तासात खाऊन घेतील. तर
मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग.